अज्ञात वाहनाच्या धडकेमध्ये दोन तरुणाचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना तालुक्यामध्ये घडली आहे. देवगाव तळेगाव रोडवर पेट्रोल पंपाजवळ रात्री 12:30 वाजताच्या दरम्यान सदर घटना घडली आहे. रायपूर कासारखेड येथील किशोर साखरकर वय वर्ष 32 व निखिल अशोक कांबळे वय वर्ष 25 हे दोघे निमगव्हाण येथे कार्यक्रमाला गेले असता परत येतेवेळी त्यांची दुचाकी क्रमांक MH 27 GK 9309 या गाडीवर दोघे परत येत असताना अज्ञात वाहनांनी त्यांना धडक दिली व त्यामध्ये त्यांचा अपघात होऊन जागेवरच मृत्यू झाला, अशी माहिती मृतकांच्या नातेवाईकांनी दिली आहे. किशोर साखरकर हा विवाहित असून त्याला पत्नी व 10 महिन्याची मुलगी असल्याचे नातेवाईकांनी सांगितले व निखिल कांबळे हा अविवाहित असल्याची माहिती मिळाली आहे. सदर घटनास्थळी तळेगाव पोलीस पोचून त्यांनी मृतकाच्या नातेवाईकांना घटनेची माहिती दिली. दोन्ही तरुणाचा मृतदेह हा शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालय धामणगाव रेल्वे येथे आणण्यात आला. घटनेचा पुढील तपास तळेगाव पोलीस करीत आहेत. किशोर साखरकर व निखिल कांबळे यांच्या मृत्यूने परिसरात दुःखाचे वातावरण पसरले आहे. AS news महाराष्ट्राकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.